लायन्स क्लब ऑफ नाशिक रॉयल्स पदग्रहण सोहळा व शपथविधी सोहळा गंगापूर रोडला उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी प्रमुख अतिथींचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार सीमाताई हिरे, माजी प्रांतपाल राजेश कोठावदे, शेखर निकुंभ, खास पुण्याहून राजेश अग्रवाल व रवी गोलार उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित लायन्स अध्यक्ष पदाचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. तसेच सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शपथही देण्यात आली. अध्यक्षपदी प्रशांत कोतकर यांची सार्थ निवड करण्यात आली. कार्यक्रमात लायन्स क्लब हा कशा प्रकारे कार्य करतो व गरजू लोकांना तसेच विद्यार्थ्यांना अनाथाश्रम असतील, वृद्धाश्रम असतील अशा ठिकाणी मदत करतो याबाबत संपूर्ण माहिती राजेश अग्रवाल यांनी दिली.
नाशिक रॉयल याचा आज इन्स्टॉलेशन होता. आपण बघितलं असेल, आजच्या पहिल्याच दिवशी एवढे चांगले सामाजिक कार्य या क्लबने केलेले आहे आणि खूप गरीब जरूरतमंद लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. या निमित्ताने लायन्स इंटरनॅशनल जे 210 देशात सेवा कार्य करतो, या संस्थेचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम लायन प्रशांतजी आणि त्यांची टीम करणार आहेत आणि त्यांना मार्गदर्शन देण्यासाठी लायन राजेश कोठावदे जे आहेत, त्या सगळ्या नवीन सदस्यांना मी शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमात प्रशांत कोतकर यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर सेक्रेटरी म्हणून सागर कोठावदे व ट्रेजर म्हणून शुभम अमृतकर यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला राजेश कोठावदे यांनी संबोधित केले व लायन्स क्लब कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचून गरजू लोकांना मदत करतो व लायन्स क्लबचे महत्त्व त्यांनी पटवून दिले.
रॉयलचा सहावा पदग्रहण समारंभ. या पदग्रहण समारंभी नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्त झालेले आहेत प्रशांतजी कोतकर, सेक्रेटरी सागर कोठावदे, ट्रेझरर शुभम अमृतकार यांना शपथ देण्यासाठी खास पुण्याहून आलेले राजेशजी अग्रवाल, आमचे उपप्रांतपाल आणि रवीजी गोलार, कॅबिनेट सेक्रेटरी यांच्या उपस्थित व भरगच्च सर्व नाशिकमधल्या लायन मेंबरच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या नवीन टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
भविष्यातही जिथे जिथे गरज पडेल त्या त्या ठिकाणी लायन्स क्लब हा लोकांच्या पाठीशी उभा राहील अशी ग्वाही राजेश अग्रवाल यांनी दिली. नूतन अध्यक्ष प्रशांत कोतकर यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
पदग्रहण सोहळा इथे आयोजित केला होता. या कार्यक्रमास खास करून VDG 1 Rajeshji Agarwal तसेच डायरेक्टर रवीजी गोलार इथे उपस्थित राहिले. ते खास करून पुण्याहून इथे आले होते. त्याचबरोबर आमच्या क्लबचे प्राईड, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक राजेशजी कोठावदे यांनी आज इथे उपस्थिती दिली. या सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो. खरं तर लायन्स ही एक अशी संस्था आहे की जी लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या गरजेसाठी काम करते. अशा संस्थेचं अध्यक्षपद या सर्वांच्या वतीने मला मिळालं, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमात पाच वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी केल्या गेल्या. त्यात 10 सायकलचे वाटप केले गेले. गरजू लोकांना ब्लँकेट व पिलो कव्हर, धान्यही आश्रमास दिले गेले. या कार्यक्रमात प्रतीक्षा खैरनार या कन्येने हायड्रोजनवर चालणारी कार हा प्रयोग करून तो यशस्वी करून दाखवला. तिचा विशेष सन्मान हा मोदी साहेबांनी 10 मिनिटे तिला वेळ दिला. तिचा विशेष सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष करून समाधान सोनवणे, मोनाली अमृतकर, राहुल वेडणे, अनिल जामृतकर, रामभाऊ निकम, प्रतिभा वाणी, विवेक वाणी, शुभम अमृतकर, जगदीश नाना कोठावदे, अजय तत्तार यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमात वैशाली कोतकर, सतीश अलई, राज व्यास, राजेश कोठावदे, भूषण महाजन व प्रवीण जयकृष्णा, हितेश पगार, क्लबचे संस्थापक मनीष आयरे यांच्यासह सदस्य उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.